JNPT मधील एक महत्त्वाचे बंदर म्हणजे GTI. या बंदरामध्ये काम करणारे RTGC operators हे कामगार नेते महेंद्र घरत यांच्या नेतृत्वाखाली न्यू मॅरिटाईम अँड जनरल कामगार संघटना तसेच माजी आमदार मनोहरशेठ भोईर यांच्या शिवतेज संघटनेचे सभासद आहेत. या कामगारांचा पगारवाढीचा करार बऱ्याच महिन्यांपासून प्रलंबित होता. दोन्ही संघटनांचे नेत्यांनी संयुक्त चर्चा करून दिनांक 27 नोव्हेंबर रोजी पगारवाढीचा करार करण्यात आला. या पगारवाढीच्या करारानुसार प्रत्येक कामगाराला 3 वर्षासाठी 19,000 रुपये पगारवाढ, इन्सेंटिव्हमध्ये 50% वाढ, एक ग्रॉस पगार, 21,000 बोनस, 3.5 रुपयाची मेडिक्लेम पॉलिसी आई वडिलांसह, फेस्टिवल ॲडव्हान्स 30,000 रुपये, 8 महिन्याचा वाढीव पगाराचा फरक देण्याचे मान्य करण्यात आले आहे. Vaartankan bureau report, Uran.
GTIच्या future Z कंपनीच्या वर्करचा आज ॲग्रीमेंट माझे सहकारी मित्र महेंद्र घरत आणि मी स्वतः आमच्या दोन्ही युनियनच्या माध्यमातून 19,000 रुपयाचा ॲग्रीमेंट हा 3 वर्षासाठी झालेला आहे. कंपनी मॅनेजमेंट आणि आमच्या सर्व वर्कर लोक ह्या ॲग्रीमेंट चांगल्या पद्धतीचं झाल्यामुळं ते अतिशय खुश आहेत. कंपनी चांगली चालावी, वर्कर लोकांना कुठलाही त्रास होऊ नये हा उद्देश समोर ठेवून आपण हा ॲग्रीमेंट केलेला आहे आणि पुढील 3 वर्ष हा ॲग्रीमेंटचा योग्य तो कामगारांना फायदा होईल आणि कंपनी मॅनेजमेंटला सुद्धा प्रोडक्टिव्हिटी चांगली करून देण्यासाठी कामगार कटिबद्ध राहतील असं मी शिवतेज माझ्या युनियनच्या वतीनं मी आपल्या सर्वांना या ठिकाणी मी ग्वाही देतो. आणि असेच कामगार एकत्रित राहावं, कुठल्याही प्रकारचा डिस्प्यूट न करता मॅनेजमेंट आणि वर्कर यांनी एकत्रित राहून चांगलं काम करावं असं मी कामगारांना या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.
GTI कंपनीमध्ये फ्युचर जेट या कंपनीसोबत RTGC जे आपले ऑपरेटर आहेत त्यांच्या पगारवाढीचा करार NMGKS आणि शिवतेज या दोन्ही संघटना संयुक्तपणे माझे 3 करार आपण पगारवाढीचे एकत्र केले आणि आज या पगारापोटी 19,000 रुपयाची तब्बल पगारवाढ इथं होत आहे. आणि इन्सेंटिव्हच्या बाबतीत सुद्धा नवीन प्रकारे वाढ देण्यात आली आहे. आणि कामगारांनी GTIनी जे आतापर्यंत जे काही टार्गेट्स केले किंवा जे उच्चांक गाठले त्याच्यामध्ये RTGC operator यांचा सिंहाचा वाटा राहिला आहे. अतिशय एकाच ठिकाणी काम करतात, अनेक वर्ष झाली तरी सुद्धा त्याच्यामध्ये चांगला ॲव्हरेज देण्याचं काम या कामगारांनी केलेलं आहे. आणि निश्चितपणे संयुक्तपणे आपण हे करत असताना आपण कामगारांचं भलं झालं पाहिजे, पण both side win win situation का GTI आणि फ्युचरचं सुद्धा त्यांचं सुद्धा याच्यामध्ये विक्टरी असली पाहिजे. आणि एक चांगला पगार देत असताना अजून काही फॅसिलिटीज चांगल्या देण्याचा प्रयत्न केला, इन्सेंटिव्हमध्ये वाढ देण्याचा प्रयत्न केला. अजून काही इश्यू असतील तर 60 वर्षापर्यंतचा आपला त्यांचा जो आता कालावधी वाढवण्याचा जो चाललेला आहे त्याच्यासाठी सुद्धा आपण त्यांनी इथं ॲग्री केलेला आहे आणि निश्चितपणे आमची मुलं चांगलं काम करतात आणि आता चिराग सुद्धा या निमित्तानं खुश झालेला असेल तर त्या पद्धतीने लवकर लवकर आता RS देऊन टाकायचा आहे आणि आपण सगळ्यांना चांगलं काम करायचं आहे एवढं सांगतो. आणि मनोहरशेठ भोईर, चिराग आणि आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. एक चांगला करार आज संपन्न होत आहे आणि निश्चितपणे मी कामगारांना पण सांगेल का हे अहोरात्र तुम्हाला नोकरी देण्यापासून तुमची पगार वाढण्यापासून 24 तास एक सोय सुद्धा करणारा माणूस आपल्याबरोबर आहे. आता हे आपण निवडणुकीमध्ये थोडं लक्ष ठेवलं पाहिजे, एवढीच माझी विनंती आणि सर्वांचं अभिनंदन करून थांबतो. जय जय महाराष्ट्र.